पोलादपूरचा विकास करण्यासाठी पोलादपूर वासियांनी ज्या भरत शेठला 4 वेळेला निवडून दिलेला आहे, तुमच्या अनंत उपकारात ते कधी आम्ही विसरू शकत नाही आहे. तेव्हा दुसऱ्या कोणी इथं येऊन की बाबा आम्ही पोलादपूरचा विकास करू, ज्या वेळेला भरत शेठ विकास करणार नाही त्यावेळेला तुम्ही करा, पण जोपर्यंत भरत शेठ आहे तोपर्यंत काय काळजी करायचं कोणी कारण नाही आहे. हा माझा तुम्हाला शब्द आहे. म्हणजे असो, माझी कार्यकर्त्यांना फक्त विनंती आहे, जेव्हापर्यंत तुम्ही तिकिटी मागितली, शैलेशला मागितली, अमक्याला मागितली, तमक्याला मागितली, सगळं झालं. शैलेशने स्वतः येऊन आता इथं भाषण करून सांगितलं, आमच्या आनंदाने सांगितलं, सतीश गोळेंनी सांगितलं की आम्हाला तिकडे पक्षामध्ये आणि इकडचा काय फरक आहे, ही तर एक झलक आहे, अजून पिक्चर बरंच बाकी आहे. तेव्हा तुम्हालाही आनंद आणि सतीश तुम्हालाही सन्मानाने जामदार तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेतलं जाईल आणि तुम्हाला आमच्या कार्यकर्त्यांच्या ज्या तोडीस तोड तुम्हाला काम करायची संधी दिली जाईल. आणि हे क्रिकेट असेल, बैलगाडी असेल, झोंबे असतील, हे तो आमचं कर्तव्य आहे की कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देणं, तरुणांना प्रोत्साहन देणं. परंतु तुमचं मंदिराचं काम असेल, रस्त्याचं असेल, सभामंडपाचं असेल, गटाराचं, पाण्याचं काही असेल, त्यासाठी आम्ही आहोतच. पण त्याच्या व्यतिरिक्त एखादा कोण आजारी पडला, काय पडला, त्याला मदत करणं हे आमचं आद्य कर्तव्य. तुम्हाला 4 वेळा आम्हाला कशासाठी निवडून दिलं? सलग 4 वेळेला रेकॉर्ड ब्रेक निवडून देणारे तुम्ही लोक आहात. तुमचे शतश ऋणी आहे, आभारी आहे की तुमचे उपकार कशाने फेडू शकत नाही आहे. पण उतराही निश्चित करतोय आम्ही की मी नसलो तर आमची पत्नी येते, पत्नी नसली तर मुलगा कोण नाही कोणतरी पोचत असतात. त्याचं कारण पोलादपूरवासियांनी जे प्रेम आमच्यावरती केलेलं आहे ते आम्ही कधी विसरणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. आणि म्हणून अगदी ह्या टोकापासून त्या टोकात परवा कुडपणला गेलो होतो, कुडपणवासियांनी निर्णय घेतला, परसुरांनी निर्णय घेतला, क्षेत्रपाळनी निर्णय घेतला, ह्या गावाने निर्णय घेतला, मग तुम्हाला काय अडचण आहे? आता तर ही सगळी गोळे कंपनी, केसरकर कंपनी, जामदार कंपनी एकत्र आलेली आहेत. मी तर सांगतो आता मागच्या वेळापेक्षा जो मला दिलेला लीड त्याच्यापेक्षा लीड या जिल्हा परिषद पंचायत समिती या सदस्यांना मिळायला पाहिजे, ही माझी विनंती आहे. आता मला लोहारमाळला जायचं आहे, तिथून मला माणगावला, गोरेगावला जायचं आहे, तिथून निजामपूरला जायचं आहे, कारण रोज आमचे दौरे चालू आहेत. आता जबाबदारी तुमची आहे. लढाईला शिवाजी महाराज जात नव्हते, लढाईला सैनिक जात होतं. त्या सैनिकांवरती शिवाजी महाराजांचा विश्वास होता. या तानाजी मालुसरेंच्या पुण्य पावनभूमीतले तुम्ही मावळे आहात, या शेलार मामांच्या पावनभूमीतले तुम्ही मावळे आहात. आता आम्ही विश्वास तुमच्यावरती टाकतोय. या तिन्ही उमेदवारांना इकडच्या आणि तिन्ही उमेदवारांना तिकडच्या 6च्या 6 उमेदवारांना आपल्याला निवडून देऊन रेकॉर्ड करायचं आहे. आणि गेल्या वेळची जी काय आपली मनामध्ये शळ खत होतं ते यावेळेला काढून टाकायचं आहे.
24 तासामध्ये धुळीला मिळाली आणि मग तालुका उभा कसा करायचा? मला आठवलं, निश्चितपणे या ठिकाणी आठवतंय की ज्या वेळेला मोगलांनी पुण्यामध्ये जी पुण्यनगरी होती त्या पुण्यनगरीवरती गाढवाचा नांगर फिरवला होता आणि ती बेचिराख केली होती. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज छोटे होते, बाळ शिवाजी होते. त्याने जिजाऊंना विचारलं, जिजाऊ, ही जी रयत आहे, इथे जे धुमाकूळ घातलेला आहे, इथे तो मोगलाने नंगा नाच सुरू केलेला आहे, तर या रयतेला वाचवणार कोण, यांची रक्षा करणार कोण, यांना सुरक्षा देणार कोण, नेमकं काय होणार या स्वराज्याचं? त्यावेळेला जिजाऊंनी सांगितलं, शोभा, ही रयत घाबरले, खचली नाही, यांना कोणतरी धने मला हवा आहे. आणि हेच वाक्य ज्या वेळेला माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भूमिका घेतली आणि त्या भूमिकेच्या सोबत माननीय आपले आमदार आताचे मंत्री भरतशेठ गोगावले गेले आणि ज्या वेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळेला जिजाऊंचं जे वाक्य आहे, हा 500 कोटीच्या लॉसला, नुकसानीचा धनी मालक कोण, तो धनी मालक माननीय भरतशेठ गोगावले हे बनले. आणि 500 कोटीच्या अगेन्स्ट 700 कोटी रुपये निधी आपल्या तालुक्याला आणला आणि आपले सगळे रस्ते, आपले पूल, आपल्या पाण्याच्या योजना, आपल्या शाळा, आपल्या अंगणवाड्या, शेतकऱ्यांचं नुकसान हे सगळं भरून या ठिकाणी दिलं आणि एका वर्षामध्ये हा तालुका पुन्हा होता तसा उभा केला. त्याचे साक्षीदार आपण या ठिकाणी आहोत. या विभागामध्ये विरोधक तुमच्यावर किती टीका करतोय मला माहिती नाही, कारण इथे विरोधकच नाही. पण तालुक्यामध्ये मी जिथं लढतोय त्या ठिकाणी एक नवीन विरोधक निर्माण झालेला आहे, जो राज्यामध्ये केंद्रामध्ये आपला मित्र पक्ष म्हणून आहे. त्याने विडा उचलला. एका रात्रीत ताजमहल बांधायच्या घोषणा होत आहेत, एका रात्रीत मंदिर बांधून देतो, एका रात्रीत पूल बांधून देतो. मला त्या राजकारणी या ठिकाणी बोलायचं नाही, मी खाली बोलेन, कारण आम्ही हा तालुका शूरांचा, वीरांचा आहे, वारकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, कष्टकऱ्यांचा, साधू संतांचा तालुका आहे आणि ते संस्कार आमच्यावरती आहेत. आम्ही व्यक्तिशः टीका कोणावरती या ठिकाणी करणार नाही. गेले 35 वर्ष प्रभाकर मोरेंपासून भरतशेठ गोगावले यांच्या पर्यंत आजच्या तारखेपर्यंत खांद्याला खांदा लावून आम्ही या ठिकाणी काम करतो. आणि हे काम करत असताना आपलाच मित्र पक्ष ज्या वेळेला आपल्या पाठीत खंजीर खुपसायला निघाला आहे त्यावेळेला दिलदार शत्रू बरा म्हणून शेतकरी कामगार पक्षाला सोबत घेऊन आपण या ठिकाणी युतीला सामोरे जातोय. आणि म्हणून शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेनेची युती घडवून या विभागामध्ये जो माझा मूळ मतदारसंघ आहे, जो पूर्वीचा गोयला होता, या पंचायत समिती गणातून आपण शेतकरी कामगार पक्षाला युती करून तिकीट दिली साक्षी कमलेकर यांच्या रूपाने. माझी विनंती आहे बांधवांना, कारण शत्रू जो खाली आहे, कारण यामध्ये फार मोठं षडयंत्र आहे. मला इथे बोलायचं नाही, कारण शेठची अडचण होईल, नेते आपले आहेत. पण ज्यांचा आपण नांद केला तेच हळूहळू खायला निघाले. त्याने शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडला, शेका पक्ष फोडला आणि हळूहळू जे मित्र पक्ष झाले त्यांनाच खायला ते निघाले. या तालुक्यामध्ये इथल्या जनतेने धनुष्यबाणाला मतदान केलेलं आहे, इथल्या जनतेने घड्याला मतदान केलेलं आहे, इथल्या जनतेने हातावर मतदान केलेलं आहे, इथल्या जनतेने कब्बशी मतदान केले, इथल्या जनतेने खटाऱ्यावर मतदान केले, इथल्या जनतेने कमलावर मतदान केलेलं नाही. कारण आपण घड्याळ या तालुक्यातून घालवलं, आपण चूक करून निवडून दिलं, परंतु आता ते पुन्हा घडेल आपल्या चुकीमुळे आपल्या समोर फिरतंय. या मतदारसंघात त्याला नामशेष तुम्ही या ठिकाणी सगळ्यांनी करायचं आहे. कमल तर आम्ही रुजवूनच देणार नाही, कारण कमल या तालुक्यात कधीच नाही आला आणि मग कमल रुजवण्याचा इथे प्रयत्न चाललेले आहेत. आणि 2029ची तयारी, इथला मित्र पक्ष शिवसेना संपवण्याची तयारी या ठिकाणी चालली. राष्ट्रवादी कमलाने खाऊनच टाकलेली. खालच्या मतदारसंघात बघा, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते कुठे दिसत नाहीत. कारण आपला जर पारंपरिक शत्रू जर बघितला कोण, मतदार किंवा कार्यकर्ता, तर माणिक जगताप यांचा असणारा जो वोटर आहे हा वोटर आपल्या विरोधातला वोटर आहे. तो वोटर आता त्यांची पुढची पिढी उबाठामध्ये गेली, उबाठातनं राष्ट्रवादी गेली आणि आता हलून जाऊन कमलाच्या फुलामध्ये बसले. त्यामुळे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सावध राहावं लागेल. माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना आहे की मी या ठिकाणी नाही आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आपले मतभेद बाजूला ठेवून राहिलेले 4 दिवस आहेत.